पहलगाम हल्ल्यानंतरही पाकची मुजोरी नियंत्रण रेषेजवळ पाक सैन्याचा गोळीबार भारतीय सैन्याकडूनही जोरदार प्रत्युत्तर दहशतवाद्यांना शिक्षा होणारच मोदींच्या नेतृत्वाखाली देश सशक्त केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचं वक्तव्य पहलगाममधील हल्ला हे सरकारचं अपयश अबू आझमींची केंद्र सरकारवर टीका मध्य आणि हार्बर मार्गावरील प्रवाशांना दिलासा रविवारी मेगा ब्लॉक न घेण्याचा निर्णय तर पश्चिम रेल्वे मार्गावर चार तासांचा ब्लॉक नांदुरामध्ये भाजप कार्यकर्त्याला बेदम मारहाण महिलेच्या घरात घुसत असल्याचा आरोप व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल संभाजीनगरात नागरिक उकाड्यापासून हैरान तापमान बेचाळीस पूर्णांक दोन अंशाच्या पार रात्रीच्या तापमानातही तीन पूर्णांक आठ अंश सेल्सिअसने वाढ